आता फक्त येऊ दे राजाले घरी, सांगतो मग. राजा आहे आणि मी आहे. अरे बापरे, सविता काकून सांगितलं सगळं बरोबर सांगितलं. म्हणून तर म्हणून मी पैसे देत नाही, पैसे देत नाही. मी मॅटासारखी चलली पैसे खर्च करत. सविता काकून बरोबर मग कान उघडणी करून दिली, नाही तर राणीची काय अवकात आहे बफे पार्टी करायची.
सविता कुठे गेली? सविता मेली. सविता काही विचारपूस करू नका मला. सविता काय झालं तुले? किती वेळ मी आवाज देऊन राहिली, घरात नाहीस तू? काय करू राहिली? काऊन काऊन राग आला तुला एवढा?
आई घरात नाही तर दारात येऊ काय मी? दिसून नाही राहिली काय तुम्हाला?
तसं नाही ना सविता, कोण राग भरली तू? आजची मस्त हनुमान जयंती आहे, मस्त कामं कर, रांगोळी काढायची राहिली, सगळं राहिलं. कोणाचा राग आला तुला?
तुम्ही बोलू नका आई, आता शांत राहा तुम्ही. मला माहित आहे सगळं. सगळं भांडं फुटलं तुमच्या पोराचं. तुमच्या पोरानं सगळा पैसा राणीच्या घरी जमा केला आणि राणीनं तो लग्नांदी खर्च करून राहिली. आता उद्या लग्नांदी बी पूर्ण तुमच्या पोराचा खर्च आहे. माझ्या लेकराईले खर्च नाही केला, मले खर्च नाही केला. तुम्ही आता बोलू नका आई, तुम्हाला बी माहित आहे सगळं.
सविता कशा गोष्टी करू राहिली तू? कोण सांगितलं तुला अशा रिकाम्या धंदे करायसाठी?
नाही, मी बसून राहतो ना, मी खर्च करतो घरांदी आणि तुमचा पोरगा लोकांपाशी नेऊन पैसा खर्च करते. चुप बसू ना मी. तुम्ही त्या पोराच्या ज्यांनी सामील आहे.
सविता रिकाम्या गोष्टी करू नको तू. हनुमान जयंतीचा दिवस आहे आज. तो बाहेरून आला त्याला मंदिरात पाठवतो मी. भांडणं करू नको. उद्या राणीचं लग्न आहे, अजून तमाशे नको भरू. मोडलेंदी अक्कल नाही दिले. घरांनी डिलिव्हरीची पोरगी आहे, तमाशे तमाशे करणं काय म्हणत असेल ते पोरगी. आई पाहिलं जाणं, पाहिलं ते रिंकू आवाज देऊन राहिली ना, तिचे कान बरे होते ना, मॅट होईन ना ते बाजार भरू भरू घरांदी. काही अक्कल आहे तुला की त्या मायला सांगू दोन गोष्टी मी समजून? लयच झाली सविता तू इथे आता. जे जे मी ऐकून राहिली ते ते तू डोक्यावर बसून राहिली.
धमकी नका देऊ मला तुम्ही कोणाला सांगायची. काही भेट नाही मी आता कोणालाच. एवढा मोठा नवरा धिंगाणा करून राहिला, ते नाही दिसून राहिलं. बरं झालं सविता काकूच नाव नाही सांगितलं, नाही तर आता बोलावलं असं सविता काकूले. तिथं सांगितलं मला काकू ना म्हणून जमलं. येऊ दे ना आता. आई काढली का आई आरती? चल आण बरं लवकर, मी मंदिरात जाऊन येतो पटकनी, मग मला काम आहे. राजाजी कोणतं काम आहे तुम्हाला आणि किती पैसा जमा केला तुम्ही?
मस्त खर्च करून आले लग्न आले तर. बायकोसाठी तर दहा रुपयाचा बिस्किटचा पुडा नाही आणला तुम्ही, आणि राणीसाठी बफे पार्टी. अरे बापरे.
काय काय किती कमी नाही. राजा हे घे बरं, आरती काढली मी, जा मंदिरातून जाऊन ये.
हा हा आई दे लवकर. मला तर वाटते माझ्या सासूचा बी हात आहे याच्यांदी. नाही नाही, पहिले आई अशी ना वागे, आता फोन घे. आता तर मी बोलतो काय नाही बोलत काय काही माहिती लक्ष देत नाही आता. बाबा आपण मंदिरात चाललो. आई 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 मंदिरात चाललो बाबासोबत. काय माहित बाबा सविताला काय झालं आणि काय नाही. चल ओजस आपण मस्त मंदिरात जाऊ, नारळ फोडू.
सविता हे घे ना रांगोळ काय मस्त दारांदी.
काही गरज नाही मला रांगोळी गिंगोळी काढायची. काढा तुम्ही काय सांगता.
काय झालं सविता तुले? कोण अशी करून राहिली तू? दिवस कोण मावस कोण, पाहुणे येतात घरी, कोणी कोणी पाहायला रिंकूले, कोण अशी करून राहिली तू? सविता तुला किती समजून सांगू मी, घरातल्या लक्ष्मी असं करत नसतात सणावाराच्या दिवशी. सविता चल नाश्ता बनव सगळ्यासाठी, दुपारी आपल्याला मग मारुतीच्या मंदिरात जेवण करायला लागते ना, हनुमान जयंतीचा भंडारा आहे, वर्गणी दिली सगळं दिलं. चल बरं नाश्ता बनव बरं लवकर, तू पोहे घे बनव.
काही बनवत नाही मी, बनवा तुम्हाला बनवायचं असेल तर, बोलू नका माझ्यासोबत.
सविता सविता काय करावं बाई, एक कटकट झाली की दुसरी कटकट तयार होते, नेतातला जीव या कटकटीले तर. मला अंदाज आहे राणीचं लग्न आहे म्हणून इथे जीवावर येऊन राहिली, लग्नात नाही गेलं पाहिजे म्हणून. सांग आता, आज हनुमान जयंती जाणं हे नाही, आता उद्या लग्नात तर जाच लागेल. सविताला म्हणा आता झालं तिचं लग्न झालं, आता ते नवऱ्याच्या घरी चालली, त्या नवरा त्यापाशी आहे आता, आता खाली कटकट करत.
बरं झालं पुष्पाच्या घरा इकडे गेली. आहे बरं पुष्पाच्या नवऱ्यानं किती मस्त टमाटे आणले, लाल लाल सटक. आता भाजीला आणण्याचं कामच नाही. आज तर हनुमान जयंतीचा भंडाराच आहे, जेवण करायला जावं लागते. आणि अजून दोन तीन दिवस टेन्शन नाही मला भाजीपाला आणायचं. बरं झालं सविताची बी कान उगाळणी करून दिली जरा, सविता तरी हुशार होईन. बिचारीचं मरण झालं आता लगो.
सविताबाई, अ सविताबाई
कोण आहे व? कुठे फिरून आले तुम्ही टमाट्याचं टोपलं घेऊन? वावरातून आल्या काय? नाही नाही शुभांगी ताई, मी मैत्रिणीच्या घरी गेलते ना पुष्पाच्या घरी. माया मैत्रिणी एवढ्या चांगल्या आहेत, मी टमाटे देऊ नको देऊ नको देऊ नको करतो तरी मला जबरदस्तीने टमाटे देतात. घे म्हणे सविताबाई भाजी करजो, शिल्लक राहत म्हणे माझ्या घरी, म्हणून घरी घेऊन चालली. शुभांगी ताई तुम्ही कुठे गेले होते?
नाताच्या भेटीला गेल्या होत्या वाटते.
नाही नाही, इकडे मार्केटला चालली होती मी, मैत्रिणीच्या घरी चालली. तिला म्हटलं आपण सोबत सोबत जाऊ दोघी जणी, पाहतो म्हटलं नातासाठी कानातले पाहतो सोन्याचे, नाही तर अजून काही पाहतो.
आज हनुमान जयंतीच्या दिवशी?
सविता ताई आज स्वयंपाकाचं टेन्शन नाही म्हणून आज वेळ आहे, चाललो म्हटलं तिकडे. काय म्हणते आमचं बाळ, गेलते की नाही पाहायले? वा वा, तुम्ही तर पहिलाच नंबर लावला असेल.
शुभांगी ताई, आता तुम्हाला माहित आहे मला खोटं बोलणं काही पटत नाही. त्या दिवशी गेली होती मी, तुमचा पोरगा गेलाच होता दवाखान्यात, नेलं तर बाळाले रिंकूले बरं नव्हतं ना. एक चांगला आहे बाई, देव करो असाच जवळ भेटो सगळेले. किती चांगला जवळ आहे माय, सासूला काही टेन्शन नाही, ना लेकराचं ना पोरीचं, कोणाचं टेन्शन नाही. बस बिमार पडला ना तू, रिंकूनं फोन केला मनीषले की रिंकू मनीष डायरेक्ट दवाखान्यात. सांगा मग टेन्शन आहे का सासूले काही? मले बी जवळ मनीष सारखाच भेटो.
चल सविताबाई येतो मी, मैत्रीण वाट पाहत असेल.
ठीक आहे शुभांगी ताई, बोला मग कार्यक्रमांदी. कार्यक्रम पण नाश्ता तर नका ठेवू बरं, जेवणाचा ठेव जा. सविताले नाश्ता पटत नाही, जेवण पाहिजे. चला मग मी जातो घरी, सून वाटताय तशी तुम्ही बी जा दुकानात.
अरे बापरे, मी म्हणूच तरी मनीष घरी आला नाही आला नाही. मले नाटक करे, ऑफिसमध्ये काम होतं, ओव्हर टाइम करायला लागला. हे वय ते कलाकारी. पाय सविताबाईने बोलता बोलता बरोबर बोलून दिलं. पैसा लावते हा, नाव बदनाम सासूनं केलं, सासूनं केलं सगळं. थांब म्हणा शांताबाई तू बी.
गुड्डी कुठे गेली गुड्डी? हे घे बरं लवकर, टमाटे घेऊन जा घरात. कोणाचे मारले, कोणाचे आणले म्हटलं टमाटे? तुला काय वाटते मी काय चोरून आणले काय टमाटे? का तुला काय वाटते की मी निरा अशीच बाई आहो काय? किती व्हॅल्यू आहे माई, माहित आहे का तुले? चल ना माझ्यासोबत एक दिवस, किती जण बोलतात माझ्यासोबत तर, आणि किती मला चहा प्या बसा बाई, किती मानादानानं बोलतात मले. आणि तू घरात आली मी की हलकटल्यासारखे बोलतो. नाही आई, मी तर तुमचं किती मानधन करतो, तुमच्या लक्षात नाही येत. दाखवा आणा टमाटर आणि घे. आता स्वयंपाक बनवू नको, नाश्ता फास्ता कर जरासा. जेवण करायला जाते आपल्याला हनुमानाच्या मंदिरात, हनुमान जयंतीचा कार्यक्रम आहे आज. वर्गणी दिली होती मी एकावन्न रुपये. आई एकावन्न रुपयांनी सगळं जण चालताय का मग? पाचशे एक द्या लागत होती, नाही तर दोनशे एक द्या लागत होती. तीन चार जण आहो ना आपण. तसं बोलू नको, घे चुपचाप. तू चबड चबड करत राहतो, राहू दे. सुनही कशी भेटली काय माहित, सासू एवढं हित करते आणि सून मोकाट सोडते सगळं. बस सासू असाव तो अशी.
काही गरज नाही आता कानातली घ्यायची ना काही घ्यायची. एवढा मोठा खर्च केला मनीषनं, गेले ते पैसे सगळे. बरं झालं सविताबाई भेटली रस्त्यात, नाही तर हा मनीष काय दिवे लावते जरासा काही पत्ता चलत नाही. आणि मला काही फोन येत नाही रिंकूचा, असं की तसं. चल मला तसं वाटते शांताबाईच्याच घरी जाऊन या, बहाण्यानं काय बोलते काय नाही, डायरेक्टच जाऊन पाहतो. शांताबाई आहे का हो घरी? शांताबाई, अ सविता.
शुभांगी ताई अचानकच आल्या, या ना घरांदी. हम्म बरोबर आहे, नाताची आठवण आली वाटते.
हा शांताबाई, बरोबर ओळखलं तुम्ही. गमूनच राहिले मला कालपासून, लय आठवण येऊन राहिली मला नाताची.
आलीच पाहिजे, त्यालाच आजी म्हणतात. चला शुभांगी ताई चला, नाताची भेट घ्या.
तब्येत गिब्येत बरी आहे रिंकूची, बाळाची?
हा आता बरी आहे ना, आता मागं खराब झाली होती, दोघं मागे दवाखान्यात नेलं होतं.
खरंच काय शांताबाई, जरासं काही माहित नाही केलं मग मला? मी आलीच ना दवाखान्यात.
नाही नाही काय माहित करा लागते शुभांगी ताई, जवळ बुवा होते ना.
बरं झालं मनीष होता मग, त्याला सांगेल आहे कधी बी तब्येत खराब हो काही हो, बाबू सासूच्या भरोश्यावर राहायचं नाही, आपलं लेकरू आहे, आपण काळजी घ्यायची. नाही नाही ऐकलं ना मनीष ना, ऐकलं. त्यानं मला सांगितलं नाही, त्याला वाटलं की आईले अजून त्रास होईल काळजी करत राहिल्याचा, म्हणून मला सांगितलं नाही. चला चला.
बाई, रिंकूची सास चांगली झाली हो आता, नातू झाला त्यापासून चांगली गोष्ट आहे. देवाने म्हणा अशी सद्बुद्धी दे रे बापा तिले.
शांताबाई फोन घे, चोर हाती पकडला का नाही? बरोबर आता समजलं मला, आयडियानं बोललं तर उगायते शांताबाई सगळं. चल चल असं दाखवू नको शुभांगी, सगळं राज काढ पहिले आणि मग घरी मनीषची परेड घे.
या ना शुभांगी ताई.
आली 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 शांताबाई. मनीषचा बच्चा बाय बाय माहित नाही करत इकडल्या इकडे काय दिवी लावते तर. गंगूबाई काय झालं, कोण या टेन्शन मध्ये आली तू? संदीपचे बाबा, संदीपचे बाबा फोन आला होता मला संदीपचा, आम्ही दोघं जण घरी येऊन आले म्हणून त्यानं लग्न केलं वाटते. गंगूबाई मग तू काय टेन्शन घेऊन राहिली? मी तर म्हणतो एकदम चांगलं केलं संदीपनं, लग्न केलं ना. येऊ दे येऊ दे, आज सगळ्या मोहल्ल्यातले लोक घरीच आहेत, सगळेले माहीत पडते, पडू दे एकदाच, दोघांच्या खुशीनं झालं. नाही ना नाही ना संदीपचे बाबा, माझी धडधड धडधड करून राहिला. सांगा आता, तो पप्प्या काही बरा नाही, मारीन गिरीन काय संदीपले? काही काळजी करू नको तू, काही कोणी मारत नसते, दोघं जण तयार आहेत ना ते. मी तर खुश झालो. देवा कोण्या टायमात येऊ शकतात ते आता सांगा आता. देव करो चांगला हो बापा, आजचा दिवसही खूप चांगला आहे. गंगूबाई चल मी पेढे घेऊन येतो. काय करा बाई, या माणसाला पेढेची पडली, मले लोकांची पडली, कसं होईन काय होईन कसं होईन काय होईन. शांताबाईची ननद बी शकुनाबाई काही बरी बाई आहे काय ते, माझ्या पोरालेच काही करीन नाही तर.
गंगूबाई कुठे गेली गंगूबाई?
शांताबाई आली वाटते, जमलं जमलं. शांता शांताबाई शांताबाई.
कुठे गेली हो गंगूबाई? आता तर आवाज आला होता मला.
शांताबाई, अं, स- सविता सविता बीबी काय
बोल ना गंगूबाई, काय म्हणत होती शांताबाईले? शांताबाईले काय वेळ आहे बापा आता, शांताबाईच्या घरी सगळे पाहुणेच पाहुणे आहेत. डिलिव्हरीची पोरगी, सूनबाई, आता राणीचं लग्न आहे, धूमधाम आहे शांताबाईच्या मांग. गंगूबाई काय झालं तुले?
काही नाही, काही नाही सविताबाई, काहीच नाही झालं काही. माझ्या पोरगा कुठेच नाही गेला.
गंगूबाई काय केलं त्या पोरानं? तुला बाई न विचारता तू म्हणून राहिली माझ्या पोरानं काही नाही केलं. नाही नाही, अंदाज आहे मले, काहीतरी केलं त्या पोरानं. गंगूबाई खोटं नको बोलू, सांग सांग.
सविताबाई काय करून माझ्या पोरगा काही नाही केलं. चल मला लय आज कामधंद्यात.
बरं ते म्हणणं काय आहे, मी थांबू नको तुझ्या घरी, चालली मग मी, करतोय काम तू कायले विनाकारण त्या कामांची अडथळा.
देवा नाही नाही, इले सांगत नाही मी, इथं सगळ्या गावांनी पेरून टाकीन माझ्या पोराचं. नाही नाही.
गंगूबाई तू नको सांगू मले, तरी मी ओळखलं त्या मनातलं. कुछ कुछ दाल में काला है, या पुरी दाल ही काली है.
देवा आता कधी बी येते तू, येते जेवढ्यांदी. काय करू काय करू मी आता? देवा बरोबर करतो रे बापा. हनुमंता त्या दिवस आहे बापा आज, आशीर्वाद दे मा पोराले. नाही नाही, मा पोराले, मा सुनीले.
आई मी आणू काय आई सोन्यावरून आणू काय मस्त मी पंक्तीत जेवण करायसाठी आपल्यासोबत.
पिंकी बेटा सोन्याच्या पुढे गेला बी मला दिसला तो. चल पंगत बसून जाईन ना मग लवकर चल ना, मग तर भले लढतो तू पंक्तीत जेवण करायसाठी.
हा बाई मला पंगत पाहिजे, चल चल लवकर आई. आई मी धावत धावत जाऊ काय? थांब मी धावतच जातो.
पिंकी बेटा थांब ना.
आई पंगत बसून जाईन नाही, मी त्यासाठी जागा बी ठेवतो आई, तू ये आरामानं.
काय करा बाई या पिंकीचं, पंगत म्हटलं की बस. आई आई.
अरे बापरे, आता संदीपचा आवाज आहे. देवा टेन्शन येईन असं काही नको करू रे म्हणा बापा संदीपले. सं सं संदीप मन मनी मनीषा हे हे काय काय केलं तुम्ही?
आई तू खुश नाहीस काय? तुला तर मी पहिले सांगितलं होतं, आता काय झालं तुले?
आई तुम्हाला वाटते ना मनीषा आपली सून झाली पाहिजे, आता तुमची सून झाली ना मी, आता काहीच काळजी करू नका आई तुम्ही. लोक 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 काय म्हणतील आई? लोकांचं आपल्याला काहीच घेणं देणं नाही आई. लोक घोड्यावर बसू देत नाहीत, पैदलही चालू देत नाहीत आई. काही काळजी नका करू तुम्ही. मंडळी तुम्ही म्हणत होते ना मनीषाचं लग्न संदीप सोबत झालं पाहिजे, घ्या मग आता तुमच्या म्हटल्याप्रमाणे झालं सगळं. पण व्हिडिओ पूर्ण पहा तुम्ही, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला मग आता तर मजाच मजा आहे सगळी. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. आता आपण शांता काकूच्या घरी जाऊ दर्शन घ्यायसाठी. चला मग.